हाय हॅलो नमस्ते स्वागत आहे तुमचं स्मार्ट युट्यूब चॅनलमध्ये आज आपण ह्या व्हिडिओमध्ये किचन टिप्स पाहणार आहोत आपण स्वयंपाक बनवताना या किचन टिप्स खूपच महत्त्वाच्या आहेत या किचन टिप्समुळे आपला स्वयंपाक उत्तम प्रकारे जमून येतो तर अशाच प्रकारे किचन टिप्स आज आपण पाहणार आहोत ज्वारीची किंवा तांदळाची भाकर करताना जर भाकर मोडत असेल तर पिठामध्ये कोमट पाणी घालून पीठ व्यवस्थित मळून घ्या आणि नंतर भाकरी थापून घ्या बिलकुल भाकरी तुटणार नाही आणि मोडणार पण नाही आणि अगदी छान प्रकारे फुगेल। आलू पराठे करताना सारणामध्ये थोडी कसुरी मेथी नक्की टाका यामुळे पराठ्यांना एक वेगळा स्वाद येईल भेंडीची भाजी बऱ्याचदा चिकट होते किंवा तिच्यामध्ये चिकट तारा दिसतात भेंडीचा असा चिकटपणा घालविण्यासाठी त्यात थोडं लिंबू पिळा भाजी मोकळी तर होईलच शिवाय चवई आणखी छान लागेल कोणताही पदार्थ गॅसवर उकळत असताना किंवा गरम होत असताना त्यात कोथिंबीर टाकू नका भाज्या किंवा वरण करून झाल्यावर जेव्हा तुम्ही गॅस बंद करता त्यानंतर साधारणत अर्ध्या एक मिनिटांनी त्या पदार्थावर कोथिंबीर टाका आणि मग झाकण ठेवा असं केल्याने कोथिंबिरीचे जास्तीत जास्त फायदे शरीराला मिळतील टोमॅटो पल्प काढण्यासाठी सर्वात आधी कुकरमध्ये पाणी घेऊन त्यात मीठ घालावे आणि मग टोमॅटो शिजवून घ्या अशाने टोमॅटोची साल पटकन निघते आणि त्या टोमॅटोचा वापर सूप भाजीसाठीची ग्रेव्हीसाठी करता येतो पाणी किंवा दूध उकळताना भांड्यातून बाहेर येते अशा वेळी भांड्यावर लाकडी चमचा आडवा ठेवावा उकळते पाणी किंवा दूध बाहेर येणार नाही आणि अगदी छान प्रकारे तापेल पण इल्ली डोसा आणि अप्पे करताना तांदूळ आणि उडी डाळीच्या सोबत अर्धी वाटी सोयाबीन भिजवा सोयाबीनचे पोषण मूल्य वाढते अननसाचा शिरा करताना त्याचे तुकडे साखरेत शिजवून मग शिरात घाला यामुळे अननसाचा अंबटपणा येत नाही ढोकळा छान नरम व्हावा यासाठी त्यामध्ये साखरेऐवजी साखरेचे पाणी घालावे म्हणजे डोकळा छान नरम स्पंजी होतो मोदक तळातून तुटू नयेत यासाठी मोदक बुडायला ठेवण्याआधी नेहमी पाण्यातून बुडून मगच ठेवावे दूध तापवताना उकळी येण्याआधी आलेल्या साईचा तवंग चमच्याने बाजूला करावा म्हणजे दूध वर येत नाही कोणतीही पालेभाजी साफ करण्याच्या अगोदर त्या भाजीची मुळे कापा व नंतर भाजी साफ करा यामुळे मुळांना असलेली माती निघून जाते व भाजी लवकर साफ होते आणि भाजी साफ करताना पसारा पण होत नाही पावभाजी करते वेळी त्यात पनीरही टाकावे भाजी छान टेस्टी होते किचन ओट्यावर लिंबाच्या रसाचे पांढरे डाग पडल्यास त्यावर आल्याचा ठुकडा घासावा डाग लवकर जातात आणि किचनवटा स्वच्छ होतो नवीन भांड्याचे स्टिकर काढण्यासाठी भांड्याला गॅसच्या लो फ्लेमवर थोडा वेळ गरम करा स्टिकर सहज निघेल आणि भांड्याला डाग पण पडणार नाही जास्तीचे आले आणले असल्यास आस कुंडीतील ओलसर मातीत पुरून ठेवावे त्यामुळे तुम्ही पाहिजे तेव्हा वापरू शकता आले छान ताजे राहते जर तुमच्याकडे दही सेट करण्यासाठी विरजन नसेल तर दुधात हिरवी मिरची टाकून ठेवा दही छान अशा प्रकारे सेट होईल तंदुरी रोटी मऊ करण्यासाठी त्याचे पीठ मळत असताना त्यात दही मिसळा आणि कोमट पाणी वापरून पीठ मळा तंदुरी रोटी सॉफ्ट तयार होईल दोडक्याची भाजी बनवताना दोडक्याची काढलेली साल फेकून न देता त्या सालीची तव्यावर परतून चटणी बनवावी ही चटणी तोंडी लावण्यासाठी खूप छान लागते बासुंदीला दाटसरपणा येण्यासाठी दूध आटवून झाले की त्यात एक चमचा कॉर्नफ्लोअर थोड्या दुधात मिसळून ते बासुंदीत घालावे बासुंदीला छान असा दाटसरपणा येईल रसगुल्ल्यासाठी पनीर करताना दुधात लिंबू रसऐवजी विनेगार घालावे पनीर जास्त चांगले होते लिंबामुळे पनीरला पिवळट रंग येतो गरम गरम इल्ली पात्रातून बाहेर काढायची असेल तर त्यावर थोडे थंड पाणी शिंपडावे यामुळे इडली इडली पात्रातून पटपट निघतील कोणताही पुलाव जर तांदूळ न भिजवता डायरेक्ट कुकरमध्ये बनवायचा असेल तर अशा वेळेला तांदळाच्या दीडपट पाणी टाकावे यामुळे पुलाव मोकळा सळसळीत होतो चपाती किंवा भाकरी तव्याला चिटकत असेल तर तव्यामध्ये चिमुडभर मीठ गरम करून घ्या यामुळे चपाती किंवा भाकरी तव्याला चिकटणार नाही आणि छान अशा प्रकारे बनेल जर तुम्ही रात्री कडधान्ये भिजत टाकायला विसरलात तर वेळी कोमट पाणी करून त्यात एक तास भिजवा यामुळे कडधान्ये लवकर भिजतात आणि मऊ शिजतात